नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय विजयबापू शिवतारे यांचं एखतपूर आणि मुंजवडी येथे ग्रामस्थांनी केले भव्य स्वागत. दोनशे दोन पुरंदर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने युतीचे उमेदवार विजयबापू शिवतारे यांचा प्रचार दौऱ्यामध्ये एखतपूर मुंजवडे कोपऱ्यात सभेचे आयोजन केलं होतं. यावेळी पुरंदर हवेली भारतीय जनता पार्टीचे विधानसभा अध्यक्ष बाबाराजे जाधवराव, पुणे जिल्हा शिवसेना अध्यक्ष दिलीप आबा यादव, भाजपा पुरंदर अध्यक्ष निलेश जगताप, माणिक निंबाळकर याचबरोबर गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विजयबापू शिवतारे यांनी आमदार संजयजी जगताप यांच्यावर हल्लाबोल केला. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
एका माळशिरसमध्ये एका वयस्कर महिलेने मला सांगितलं, बापू हे पंधराशे रुपये आहेत ना, बाकीच्यांना काय उपयोग असेल साडी चोळी, पण मला डायबिटीसच्या आणि बीपीच्या गोळ्या घ्यायला हजार बाराशे रुपये लागतात ना, त्याच्यासाठी हे काम आलं, नाहीतर मी मला त्रास होता. फॅक्ट वस्तुस्थिती देवळात उभं राहून सांगतो. आणि म्हणून ही योजना सावत्र भाऊ काय केलं काँग्रेसने कोर्टात गेले, ही योजना बंद करा, महिलांना लाच दिली जाते. आणि मग उद्या जर ही योजना बंद झाली तर अडचण तुमची होणार. आणि म्हणून महायुतीचं सरकार आलं पाहिजे, नरेंद्र मोदींच्या विचाराने चालणारं सरकार आलं पाहिजे, देवेंद्र भाऊंच्या विचाराने चालणारं सरकार आलं पाहिजे, एकनाथराव शिंदे सरकार सर्वसामान्य घरातून असामान्य झालेला एक मुख्यमंत्री, त्यांचं सरकार आलं पाहिजे, तर लोकाभिमुख ही जे काही कामं चालली आहेत ती पुढे चालतील. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून निश्चितपणे येणाऱ्या वीस तारखेला सगळ्या लाडक्या बहिणींनी पन्नास टक्के महिला महिलांचं मतदान आहे, बाप्पा कुठच्याही पक्षाचा असो, नवरा कुठच्याही पक्षाचा असो, महिलांनी बाकी धनुष्यबाण दाबून बापूंना विजयी करावं अशा प्रकारची विनंती करतो. आता इथे पन्नास महिला आहेत, या सगळ्या पन्नास महिलांनी आणखी दोनशे महिलांच्या घरात जाऊन मी जे काय आता बोललो ते त्यांना सांगा आणि त्यांना देखील एक चांगलं पवित्र काम करण्यासाठी सांगावं अशी विनंती करतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांना कल्पना आहे की अतिशय महत्वाची अटीतटीची अशी निवडणूक आता होत आहे. गेली पाच वर्ष एक चुकीचा माणूस निवडून दिला आणि त्याच्यामुळे किती नुकसान झालं याची कल्पना देखील करत नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बुद्धीचं वरदान आहे, अत्र्यांचा वारसा आहे, परंतु वेगवेगळे हास्यास्पद वक्तव्य करत वायरमन माझा ऐकत नाही म्हणून आंदोलन करतो, उपोषण करतो, अशा पद्धतीचं विमानतळाला अगोदर म्हणतो दरवाजाच नसतो, नंतर म्हणतो सव्वीस दरवाजे असतो, नंतर म्हणतो आठ दरवाजे असतात, असा बालिशपणा. आणि त्यामुळे हसत झाला आणि सगळी कामं ठप्प झाली. गुंजवणीचं पाणी साडेबाराशे कोटी रुपये मी पदरचे खर्च करतो आणि आणतो, अशा भूलथापा संपूर्ण पुरंदर तालुक्याला दिल्या, तालुक्याला फसवलं आणि पाच वर्षात काही केलंच नाही. उलट ती जी लाईन वरून जाणार होती ती खालून वेगळ्या ठिकाणी नेऊन पन्नास किलोमीटरची बचत करून चारशे कोटीचा घोटाळा त्यांनी त्या पुरंदर गुंजवणीच्या पाईपलाईनमध्ये केला. गुंजवणीचं काम जर तीन वर्षात पूर्ण झालं असतं आणि दोन वर्ष गेली पाणी मिळालं असतं तर लाख रुपये एकर जरी आपण हिशोब पकडला, चार पाच हजार कोटीचं नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. लोकांनी जेव्हा नीट विचार करतात त्यावेळेस लक्षात येते. आपल्या इकडे पुरंदर उपसा आहे, पुरंदर उपसा जवळजवळ पाच वर्ष वीस टक्के वेळ सुद्धा, दहा टक्के वेळ सुद्धा चालू नव्हता, तो बंदच होता. मेंटेनन्ससाठी पावसाळ्यात जेव्हा पाऊस असतो त्यावेळेस मेंटेनन्स करायला हवा. भर उन्हाळ्यात त्यांनी दोन दोन तीन तीन महिने गॅप घेऊन मेंटेनन्सचं काम करायचं. मेंटेनन्सच्या नावाखाली पैसे जे आले सरकारी ते लुटून टाकले गेले आणि म्हणून शेवटी ठप्प झाली यंत्रणा. आपला आमदार हा कुटुंब प्रमुख असतो. जसं एखादा कुटुंब प्रमुख बघतो की आता मुलगी सोळा वर्षात झाली, दोन वर्षात तिचं लग्न करायचं, मग तिच्या लग्नाला आठ दहा लाख रुपये जमवले पाहिजे, मग आणखी काय केलं पाहिजे, मुलाला कॉलेजमध्ये टाकलं पाहिजे, शेतात काय केलं पाहिजे, खतांसाठी किती पैसे जमवले पाहिजे. जसं तो कुटुंब प्रमुख प्लॅनिंग करतो एका कुटुंबाची, तसा आमदार हा तालुक्याचा कुटुंब प्रमुख आहे. जर इथे आता दहा वर्ष झाले हे पंप खराब होतील आणि आता दोन हजार बावीस तेवीस पर्यंत हे पंप बदलले पाहिजे होते, त्याच्या ध्यानी नाही, मनी नाही, आणि त्याच्यामुळे प्रचंड मोठा त्रास लोकांना झाला. पिसर्वे असेल, मावळी पिंपरी असेल, माळशिरस असेल, दिव्याचा भाग असेल, सगळी पिकं जळून गेली. ऊसाचं उत्पन्नाचं नुकसान झालं, करोडोंचं नुकसान शेतकऱ्यांचं झालं. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी कुठेतरी आपले शंभर दोनशे पाचशे रुपये आणि दारूची बाटली वगैरे करत ज्यांनी चुकीचं मतदान केलं त्यांनी अख्ख्या तालुक्याचं नुकसान केलंय. आणि म्हणून मित्र, कुणाला दोष दिले नाही, खोटं बोलून त्यांनी हे केलं. प्रत्येक ठिकाणी जातो पदरचं, जवळ जातो ही राहिलेली लाईन ना मी पदरने खर्च करतो. तिकडे राजुराला गेले, एक लाईन एका स्कूलवरून जानाई सिरसाईचं पाणी त्यांना मिळत नाही आणि त्यांनी विनंती केली म्हणून मी सी एस आर फंडातून एका मोठ्या वॉलवरून दीड किलोमीटर लाईन करायचं नियोजन केलं. प्लॅन पास झाला. बाबाराजे I P C L B P C L दोघांनी अडीच कोटी मंजूर केले. मंजुरीचं पत्र आलं, त्याच्या अगोदर त्यांनी लोकसभा होती आणि लोकसभेच्या दरम्यान विद्यमान आमदार त्या राजुरीमध्ये गेले. आपल्याला माहिती आहे की नाही मला बाबाराजे माहित नाही. राजुरीमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की ही लाईन आता आम्ही करून देतो, आम्हाला मतदान करा. एक पोकलेन मशीन आणून उभी केली.
मतदान घेतलं साडेसातशे, चार महिने मशीन उभं होते. नंतर बोलायला लागले तुम्ही पन्नास लाख भरा मग आम्ही पुढचं काम करू. कुठून पन्नास लाख भरणार होते शेतकरी? आणि तीन महिन्यानंतर तिथून मशीन उचललं आणि आता विधानसभेला आणून माळशिरसला उभं केलं. अशी खुले आम गंडवा गंडवागिरी, खुले आम फसवेगिरी जर समजा आमदार करत असतील तर सगळ्यांनी आता तो विचार करायला हवा. तालुक्याला फसवतायत, खाली सांगितलं टॅक्स मी कमी करून देतो, माझा भाऊ अतिरिक्त आयुक्त आहे, मला आमदार करा. मतदान घेतलं आणि हवेत सोडून दिलं, वाऱ्यावर सोडून दिलं. शेवटी आता ती नगरपालिका करून टॅक्स कमी करण्याचं काम माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून निश्चितपणे देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून आम्ही ते करू शकलो आणि रिलीफ दिलं. पण तीन वर्ष खाली तिथे वाया गेली. आणि म्हणून अशा प्रकारच्या फसव्या लोकांना दूर ठेवा. एक बाबाराजे आमच्या एका अतुलने एक नवीन शब्द ठेवला, जत्रेत हरवलेला एक आपला भाऊ फिरतोय म्हणे, जत्रेत हरवलेला तो येतोय, बोलतोय मी अधिकृत उमेदवार. अरे तू अधिकृत उमेदवार कसा असू शकतो? अधिकृत उमेदवार बापू आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये एकवीस उमेदवार सगळे बोलवले गेले होते पुण्यातले, त्यातला अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे होता. ते टीव्हीवर पाहिलं असेल आपण. आणि हा म्हणून सांगतो, तुमचा दम असेल, आतापर्यंत मी बोललो नव्हतो, पण तुमचा जर दम असेल तर तुमचं चिन्ह तुमच्या नेत्यांचे फोटो लावून लढा.
गुमराह करायचं. ही संपूर्ण राज्यामध्ये ही सगळी नीती चालू आहे आणि ही अशी चाललेली नाही पाहिजे. आणि म्हणून अनेक शेतकरी कुटुंबाकरता, महिलांकरता, तरुणांकरता अनेक गोष्टी महायुतीच्या माध्यमातून या राज्यामध्ये झालेल्या आहेत. दिव्याला आम्हाला I T park करायचं आहे आणि त्याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. आज संपूर्ण लक्ष दिव्याकडे आहे. दिव्यात काय होणार आहे मला माहिती आहे. पैशाच्यामुळे माझे सगळे सरपंच गेले, सोसायटीचे चेअरमन गेले, सर्व काही गेले. पण माझ्यात एवढी धमक आहे, अशी नवीन बारकी चोरकी पोरं घेऊन क्रांती घडू आम्ही. काय घडू? नवीन क्रांती घडू. लोक निसर्गाचा नियम आहे, जे वर असतात ते खाली जातात, खाली असतात ते वर जातात. नेहमी निसर्गाचा नियम आहे. ती परिस्थिती नसती, परिस्थिती बदलत असते. आणि तुम्हा तरुणांना, इथं आज तुम्ही सर्व तरुण बसलेला आहे, तुम्ही काहीतरी आशेने की आम्ही उद्या आमच्या गावातला ग्रामपंचायत सदस्य काहीतरी होऊ. आणि म्हणून पैशाला जुगारून आपल्याला महायुतीला मतदान करायचं, बापूंना त्या विधानसभेमध्ये पाठवण्याकरता पूर्ण प्रयत्न करायचा. खरं तर मी बोलणं मला खूप सर्दी झाली, बायकोचाच आता फोन आला होता, तिला म्हटलं डॉक्टरकडनं गोळ्या दे, तीच बोलत होती. <clears throat> ती ते डॉक्टर म्हटले इथल्या स्थानिक डॉक्टरला दाखवा.
आता मला तपासणारा डॉक्टर अजून जन्माला यायचा, कारण का मीच प्रत्येकाला तपासत असतो आणि मी तपासतो. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो, आपण सर्वांनी, नाही तर तुम्ही बघत बसताल फुल कुठे कमळाचं, कमळाचं फुल या तालुक्यात नाही, या तालुक्यात धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. नाही तर ही स्टेप कोणतरी आता इथं करून पाच वर्षांनी परत दाखवलं. बाबासाहेब मागच्या वेळेला म्हटले होते कमळाला मतदान करू. एक घाणेरडं राजकारण या तालुक्यात चालू आहे, हे सगळं थांबलं पाहिजे. आणि तुमच्यासारख्या तरुण श्रीकांत आमचा आज संपूर्ण राज्यामध्ये हिंडतोय. कालच मी श्रीकांतचं बघितलं, सांगलीमध्ये अतिशय सुंदर भाषण श्रीकांतनी, काय ते काय नाव होतं पडळकर, पडळकरांकरता केला. मला स्वार्थ अभिमान आहे की तालुक्यातली मुलं इतर जिल्ह्यामध्ये जातात, इतर तालुक्यामध्ये जातात, बोलतायत, प्रचार प्रसार करतायत. याला म्हणतात प्रगल्भ, याला म्हणतात झालेला आदर्श. पैशावर मात करून जाणारी मुलं पुढे, सर्वसामान्य कुटुंबातली मुलं पुढे जातात. हेच आपल्याला या सर्वसामान्य कुटुंबाला सामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू मानून या काम करायचं आहे आणि त्याच्याकरता आपण सर्वांनी काम करावं हे मी तुम्हाला सर्वांना सांगतो. ताई परत एकदा तुमचे आभार मानतो. सरपंच म्हणून आज तुम्ही इथे बसलेला आहे, तुमच्या सर्व महिलांचे करतो, ग्रामस्थांचे करतो, अधिक काही न बोलता सर्व पत्रकार मंडळी इथं आलेले यांचेही मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.